अनुला काय कळतं काय कळतं. ए इकडे आपण पोहे करू चल.
हा चल आपण दुकानात जाऊ, दुकानात.
चहा ठेवला होय.
दे ना. चल ना, चल ना, दुकानात, दुकानात.
तेरे ख्वाब में जो आए दिल के होने. I love you, I love you. कशी धुती, कशी धुती कपडे मग?
I love you too Gani. तुमच्यामुळं.
आमच्यामुळं काय, माझ्यामुळं काय? माझं नाव नको खराब करू. रोज तर मीच धुतो.
हा
तू धुती का रोज?
मग कोण होतं?
काय मला धुवायला लावते तू? नवऱ्याला कपडे धुवायला लावते, तुला हे नाही काय अक्कल नाही तुला अक्कल. तेरे रश्के कमर तूने पहिली नजर नजर. खरं म्हणलो गाणं आजपर्यंत आलं कसं नाही?
तेच गाणं आहे.
भांडी केवढी भरून ठेवले बघा नेऊनी. तुला काय काम धंदेच नाही. सकाळ सकाळ पाणी, कपडे,
आंघोळ.
आंघोळ आणि मग म्हणणार दे मोबाईल मला.
मग
आता देणार नाही तुला. सकाळ सकाळ उठून मोबाईल बघत बसती तू.
कधी बघितलं?
गप फोन घेते तू सकाळ सकाळ.
नाही बाबा, मी नाही घेतलं तुझा मोबाईल. सकाळी मी उठले, आंघोळ बिंघोळ केली.
म्हणा तू इंस्टाग्रामच ओपन नाही केलं सकाळी. हा घे शपथ, घे की माझी शपथ.
मला माहित नाही कसं काय केलं माहिती का? मी माझ्या मैत्रिणीला हॅपी बर्थडेचा मेसेज टाकला म्हणून ना
इंस्टाग्राम बघत बसते सकाळ सकाळ.
त्याचा ऍक्सिडेंट कारने झाला.
माहिती आहे मला,
कार पूर्ण चिंबली ती.
बघितलं मी. तू मला नको शिकवत जाऊ, तुझ्या आधी मी बघतो. तू पाटापाट कपडे धु, दुसरं काय काम नाही तुला. आणू बघ तिकडे जाऊन बसली.
चल भात देते तुला, चल तुला भात खायचंय.
ए अनुडे, आणलं पाठव ना, आणलं पाठव इकडे.
ए, चल भात देते, चल.
Tommy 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 इकडे
चल भात देते, चल.
इकडे.
चहा नको. चल तिचा चहा नको आपल्याला, चल चल नाही देते आपल्याला, चल तिथं भात देते दुकानावर. चल दुकानावर जाऊ आपण.
हे बाबा तुझ्या घरी आलो मग भुकायला लागलं काय?
अगं हो.
देते की.
काय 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 चालला?
भात खायचं.
चल चल की नाही चल.
तू नको आता सर दुकानावर चल.
अय हात धर की. हा आई लय हुशार आहे ती.
बघ कुठे ते कुठं नेते बघ पहिलं.
अनुला दवाखान्यात न्यायलाच लागणार. अनुला दवाखान्यात न्यायलाच लागणार आहे.
आणि कुठं चालले आईला घेऊन?
ए पैसे कुणाकडे आहेत? स्वतः कोण घे पैसे. ए निया पैसे द्या ग.
पैसे देते ती.
आम्ही पैसे आणतो.
अनुडे पैसे आणलं माझ्याकडे द्या. हा इकडे बघ आणू एकदा. काय तोंड करतय माकडावाणी. निवडे नाचते बघ कसे पळते बघ, नाचते नुसती. काय झालं? गाडी आली, गाडी आली म्हणून पळती. गाडी आली बाबा खालनं पळून येते बारीक पोरांना, ते बारीक पोरांना उचलून नेते आणू. इकडे नको जाऊ,
बच्चू इकडे चल आंघोळीला.
बारीक पोरांना उचलून नेते. चल.
कपडे दे तुझ्या अंगातले. चल आंघोळीला.
हाय गाईज, मी तर आत्ताच उठलोय नाही, आता सगळी तयारी वगैरे झाली.
तयारी वगैरे झाली ना, आंघोळ झाली, कपडे झाले माझे. हा
पोरं का करता बू?
एवढं बारीक झालं ना तिकडं कामावर नाही करणार.
अरे उठायचं का तरी तू? ऐ
तो तिथं पैसे ठेवले.
पैसे घे,
तो तिथे त्या मोबाईल पैसे
पैसे. त्याला कोणी आणला?
त्याला दुकानावर पाठवते म्हणून.
तेरे ख्वाबों में जो आए दिल को मुझे तू आने, तेरा हूँ मैं अभी जलता नहीं, तेरे ख्वाबों में जो आए.
तुम्हाला लय गाणं शिकायला लागले.
मग तू कपडे धुता धुता मला अचानक मध्ये गाणे आठवते.
इधर देख तू, तो मस्त फोटो काढतो. आपण आता उठला वाटतं. माझ्यासारखंच आहे.
संडे नाही का आज?
संडे संडे म्हणून आता मग 12 वाजता नाश्ता भेटतो वाटतं.
बनवायचं आहे अजून.
मला तर भूक लागली आत्ताच, भूक लागली. चल आवर पटापटा तू.
तुला कळलं पाहिजे ना, मी मस्करी करतो का खरं खरं बोलतो.
चांगले धुरे तिकडून. दादा अंशू हाय. अंशू काय लक्ष देत नाही. धुळले बसती गाडी.
पैसा पाणी इकडं.
हा काय पाहिजे तुला? मोबाईल. मोबाईलला चार्जिंग किती आहे रे? मोबाईलच पाहिजे तुला, बाकी काय नाही घ्यायची. ते पाहिजे हे घे.
मम्मीला सांग.
देणार मोबाईल मागन ती. काय पाहिजे आणू? ते पाहिजे.
मोबाईल पाहिजे. जरा वेळ नाही काही चार्जिंग नाही.
पडलं घे आणू, घे घे घे, पटकन घे, पटकन पटकन घे.
आईला 15 वाली मेहंदी काळी आणि कोणती ग काळीच ना?
अनु काय ते दाखव मला, मला दे,
5 रुपयाच्या मिरच्या.
मला दे बाबड्या. ऐ इथं बघ, इथं बघ. <laughs> हे बघ कसं म्हणतोय. <laughs> काय तोंड करती माकडावानी. काय झालं, काय झालं, काय झालं अंशू, काय झालं?
खाली येते. येते खाली.
कोणी मारलं तुला? नाव सांग मला. तो मारलं कोणी? ए अंशू,
आई आई काय देऊ माझ्याकडे पैसे? हे बघ पप्पा बघ आई शूटिंग करते.
राडा चालला बाबा यांचा.
ना
दे दे बरडा की दोघींनी. नाही <laughs>
आई ते पैसे मागते, पैसे मागते तू.
कोण?
हे बाई आणू.
अनुला काय कळतं, काय कळतं? ए इकडे आपण पोळ्या करू चल.
हा चल आपण दुकानात जाऊ.
चहा ठेवला होय.
दे ना. चल ना, चल ना, दुकानात, दुकानात. मेहंदी आणि मिरच्या आणायच्यात ना पाचच्या.
ए अरे तू
रे रे रचे के कमर. चला अंशू. आई बघ काय करते. आईने चहा ठेवला, चल चहा प्यायला. चल चल चहा प्यायला. चप्पल टाक ती, चल चप्पल टाक, चप्पल नाही घ्यायची, चप्पल टाक, चप्पल टाक. गंधा चप्पल आहे ती. चल चप्पल टाक. गंधा चप्पल घेते हातात तू. त्या बघ परत घेतली. मामाच ऐक ना, ऐकत नाही काय? <laughs> मामाच ऐक. काळे बिंदी काळे गोष्टी आली होती भेटा याला. तोंडच दिसा नाही. काळं तोंड, काळं तोंड दिसा नाही तुझं.
आता आग सुटली आता मला.
ते लागलेलं ना, दाखव कसं झालं ते.
पाण्यावर बसली ना.
काय म्हणते?
फुलं ती.
लाकडं फोडलं.
म्हणजे
म्हणजे नका मला विचारत जाऊ.
बाय न्यू. एवढा बाय केला. बाय अनु. अनु bye bye. अनु, या अनुडे, अनुडे बाय कर की. अंशू बाय. या अंशू, अनु बाय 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 कर ना. अनु करते, अनु करते बाबा बाय. अनु करून दाखव रे बाय कसं करते तू. हा कर.
अनुला दुकानात नाही नेलं ना, अनु फुगली.
फुगायच्याच कामाची येते फक्त.
आणि इकडे दुकानात येतो.
अनु बाय केलं तर तुला दुकानात
दुकानात कुणाला यायचं? चल अंशू, तुला नेतो.
अंशू तो का अंशू.
अनु तर काय येत नाही.
Bye bye. मामा बोल मामा. बाय अनु. फुगून बसली ती आता.
अंशू, चल ग दुकानात.